एनडीआरएफचे पथक दाखल, अठरा ते एकवीस या दिवशी प्रशिक्षण. आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेच्या वतीनं आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत सर्व तयारी पूर्ण करण्यात आली आहे. अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी प्रशिक्षणासाठी आढावा बैठक घेऊन तयारी पूर्ण केली आहे. महापालिका प्रशासनाने पूर परिस्थितीत आवश्यक ती सर्व तयारी करण्यात आली आहे. सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका डॉक्टर वसंतदादा पाटील सभागृहात दिनांक अठरा ते एकवीस या कालावधीत एनडीआरएफच्या मार्फत जिल्हा प्रशासन, महसूल, महापालिका, पोलीस आणि अग्निशामन अधिकारी यांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे. यंदाच्या पावसाळ्यातील संभाव्य पूर परिस्थितीत मदत कार्यासाठी जिल्ह्यात एनडीआरएफचे एक पथक नुकतेच दाखल झाले आहे. सन दोन हजार एकोणीस ते दोन हजार एकवीस मधील महापुराचा अनुभव पाहता तसेच हवामान खात्याकडून दिलेल्या पावसाच्या अंदाजानुसार संभाव्य पूर परिस्थितीत मदत व बचाव कार्यासाठी राज्य शासनाकडून सांगली जिल्ह्यासाठी एनडीआरएफचे एक पथक पाठवण्यात आले. या पथकामध्ये पथक प्रमुख महेंद्र सिंह पुनिया यांच्यासह एकूण तीस जवान असून त्यांच्याकडे boat, life jacket, life ring इत्यादी अनुषंगिक साहित्य उपलब्ध आहेत. हे पथक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत जिल्ह्यात कार्यरत राहणार असून पथकामार्फत जिल्ह्यामध्ये जनजागृती व प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात येणार आहेत. सांगली मिरज कुपवाड महापालिका डॉक्टर वसंतदादा पाटील सभागृह एनडीआरएफ पथक आणि अग्निशामन अधिकारी यांनी पाहणी केली. Hirkani News करिता शरद गाडे, सांगली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.